नमस्कार मित्रांनो, आपण जाणार आहे आता लहान मंदिराचे दर्शन करायला. हे पहा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. हे पाणी वाहतं पाणी, हे आहे कल्याणीपूरची नद. खूप छान वातावरण, शांत पाणी थांबलेलं सुंदर आहे. हे पहा, सुंदर नजारा. कसा वाटला ब्लॉग लाईक आणि शेअर करून सांगा मित्रांनो. आता आपण जाणार आहे छोट्या मंदिराचे दर्शन करायला. आज सगळेजण आखरीपर्यंत ब्लॉगवर राहा. जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हे पहा मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे. असेच आखरीपर्यंत बनून राहा. व्हिडिओ व्हिडिओ पुरा पहा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. सुंदर वातावरण. हे कल्याणीपूरची नद आहे. तिकडल्या काठा मोठं देवस्थान आहे. आपण जाणार आहे मंदिराचे दर्शन करायला. कसा वाटला ब्लॉग कमेंट लाईक करून सांगा. चला आपण जाऊ दर्शन करायसाठी. हे पहा, हे बकऱ्या, इकडं लोक लोक बकऱ्या पण चारायला येतात. खूप असं मोठं जंगल आहे. आता आपण दर्शन करू मंदिराचे. इकडला निसर्ग पहा किती सुंदर आहे. शांत थांबलेलं वातावरण किती छान सुंदर वाटते. असे दोन मंदिर आहे इथं, ते कधी पाहिले नसा. हे बाय कापूस वावरामध्ये मेन रोडावरच आहे. हे पण कल्याणीपूर रोडावरच आहे. आपण मोठ्या देवीच्या दर्शनाला चाललो आहे. तुम्हाला आमचे दोन मंदिरं दिसले. चला म्हटलं त्याचा आपण ब्लॉग बनवते. पुढचं बजरंगबलीचं मंदिर आहे ते दिसून आलं ते, आणि आपल्याच पाठीमागं देवीचं पण मंदिर आहे. आपण दर्शन करू. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. असे साखरे पाहतो ब्लॉगवर राहा.
खूप सुंदर दर्शन होणार आहे आपल्या सगळ्याला. असे आखरीपर्यंत बनून राहा ब्लॉगवर. हे पहा कसं वातावरण आहे, थंड खूप. तो मोठा गेट आहे देवीचा, आंबे माच्या मंदिराचा. आपण आंबे माच्या मंदिरात चाललो आहे दर्शन करायला. मोठ्या दोन छोटे मंदिर मिळाले पहिले, त्याचे दर्शन करू, मग आंबे माच्या मंदिरामध्ये जाऊ आपण दर्शन करायला. हे पहा आंबे माचं मंदिर दुसऱ्या पार्टमध्ये पाहू. हे पहा किती सुंदर आहे वातावरण, पहा मनाला भावयुक्त वातावरण आहे, खूप सुंदर आहे. हे बाजूला छोटं मंदिर देवीचं, सुंदरसं वातावरण. आम्ही थांबल्या रोडावर. हे पहा सुंदर वातावरण आहे, छान वातावरण. दुपारची वेळ आहे. तर कसा वाटला ब्लॉग लाईक आणि कमेंट करून सांगा. चला आपण दर्शन करू आता देवी माताचे. तुम्ही पण करा, मी पण करतो. आणि बजरंगबलीचे बी दर्शन करू आपण. असे आखरीपर्यंत व्हिडिओ बनवून राहा. हे पाहता आपण हे आहे छोटंसं देवी माता मंदिर. हे पाहता आपण आतमध्ये जाऊ आता. इथं इथं बाहेर आहे देवीचा झेंडा. जय माता दी, जय माता दी. दुर्गा देवी आहे. आणि पहा पटांगण ओपन आहे. आता आपण जाणार आहे माताच्या मंदिरात. हे छोटंसं देऊळ आहे, खूप खूप सुंदर आहे. असेच ब्लॉग आणत राहा तुम्ही, आखरीपर्यंत राहा. हे पहा हे पण भवानी मातेचं मंदिर आहे छोटंसं. याचं मोठं मंदिर आतमध्ये आहे. खूप मोठी देवी आहे तिथं भवानी माता. पाण्याच्या अंदर आहे देवी, तिथं पुरं समुद्राच्या अंदर देवी आहे. आपण जाणार आहे पाहिले. चला आता आपण दर्शन भवानी मातेचे दर्शन केले, तुम्ही पण केले. चला आपण जाऊ आता बजरंगबलीच्या मंदिरात दर्शन करायला. हे निसर्ग पहा किती सुंदर आहे, वातावरण खूप सुंदर वातावरण आहे. ते पहा ते पुढं आहे बजरंगबलीचं मंदिर. माझा मित्र गेलेला आहे पुढं. चला आपण जाऊ आता.
असेच आखरी पाहतो बनून राहा ब्लॉग. कसा वाटला ब्लॉग लाईक आणि कमेंट करून सांगा. चला आपण जाऊ आता. ही आपली गाडी, आपण पैदलच जाणार आहे आता. गाडी इथंच राहते उभी. चला आता आपण जाऊ आतमध्ये. सुंदर वातावरण. आता आपण चाललेलो आहे बजरंगबलीचे दर्शन करायला. बजरंगबलीचे दर्शन करायला चाललेलो आहे आपण. हे पहा, हे बी छोटंसं बजरंगबलीचं मंदिर आहे. एकाच जागी दोन्ही मंदिर आहे. पहिला हे भवानी माताचं दर्शन केलं आपण. आता हे बजरंगबलीचं मंदिर. हे जुनं झाड पिंपळाचं, खूप असं मोठं जुनं झाड आहे. सुंदर, अतिसुंदर, खूप महत्त्वाचं. आणि हे आहे बजरंगबलीचं मंदिर. चला मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला ब्लॉकमध्ये बजरंगबलीचं मंदिर मिळालेलं आहे एकाच ब्लॉकमध्ये. तसं पण बजरंगबलीचे ब्लॉक बनवलेले आहे आपण, पण स्पेशल बनवले आहे. असा डबल ब्लॉकमध्ये बजरंगबलीचं मंदिर नाही मिळालं आपल्याला. चला दर्शन करून घ्या. याला पण नशीबच लागतात डबल डबल दर्शन करायला. हे पण इथं पण कार्यक्रम राहतात मित्रांनो. हे प्रसिद्ध मंदिर आहे, मेन रोडावरच आहे. हे पण खूप सुंदर वातावरण, खूप सुंदर आहे. दुपारचं छान वातावरण आहे. हे पहा, हे झाड जुनं किती मोठं झालेलं आहे. कसा वाटला आहे ब्लॉग लाईक आणि कमेंट करून सांगा. पुढचा ब्लॉग नक्की पहा भवानी मातेचा.